केंद्र सरकारच्या वस्त्र मंत्रालय आणि हस्तकला विभागाच्या वतीनं Kolhapur आत गांधी शिल्प बाजार म्हणजेच हस्तकला आणि हातमागावर बनवलेल्या वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आज या प्रदर्शनाचा शुभारंभ झाला. 4 फेब्रुवारीपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. Kolhapur वासियांनी या प्रदर्शनाला भेट देऊन हस्तकलेच्या वैशिष्ट्यपूर्ण वस्तू खरेदी कराव्यात असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलंय. केंद्र सरकारचं वस्त्र मंत्रालय आणि हस्तकला आयुक्त कार्यालयाच्या वतीनं Kolhapur आतील राजारामपुरीजवळच्या भारत हाऊसिंग सोसायटीच्या सभागृहात प्रदर्शन भरवण्यात आलंय. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. 4 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनात 29 राज्यातील 40 स्टॉल्स लावलेत. त्यामध्ये कोल्हापुरी चप्पल, वारली पेंटिंग, पैठणी, सोलापुरी चादर यांचे स्टॉल्स आहेत. त्याशिवाय art metalware, beads craft, cane आणि बांबू उत्पादनं, कार्पेट, शंख शिंपले, बाहुले आणि खेळणी, भरतकाम आणि क्रोशाच्या वस्तू, काच, गवत, पानं, वेळू आणि फायबरपासून बनवलेल्या वस्तू, साड्या, कपडे, स्कार्फ, हस्तकलेच्या वस्तू, इमिटेशन ज्वेलरी, तंजावर पेंटिंग, लाकडी वस्तू, छत्तीसगडच्या डोकरा कास्टिंगसह विविध राज्यातील वैशिष्ट्यपूर्ण वस्तू या प्रदर्शनात उपलब्ध आहेत. खासदार dhananjay mahadik यांनी प्रदर्शनातील सर्व स्टॉल्सना भेट देऊन कारागीर आणि विक्रेत्यांशी संवाद साधला. तसंच हस्तकलेच्या काही वस्तू खासदार mahadik यांनी खरेदी केल्या. देशभरातील कारागिरांना व्यासपीठ मिळावं, त्यांनी तयार केलेल्या वस्तूंच्या विक्रीसाठी बाजारपेठ मिळावी आणि कलेला चालना मिळावी या उद्देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून जिल्हास्तरावर गांधी शिल्प बाजार आणि हस्तशिल्प प्रदर्शन भरवण्यात येत आहे. आगामी काळात कारागिरांसाठी क्लस्टर योजना राबवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी यावेळी नमूद केलं. तसंच कारागीर पुरस्कार पुन्हा सुरू करण्याची सूचना खासदार mahadik यांनी केली. खास सेलिब्रिटींसाठी बनवलेल्या आणि GI tag प्राप्त कोल्हापुरी चप्पलचं लॉन्चिंग खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी वस्त्रोद्योग विभागाचे बसंतजी, हस्तकला विभागाचे सहाय्यक संचालक चंद्रशेखर सिंग यांनी मनोगत व्यक्त केली. तर खादी ग्रामोद्योग विभागाचे यशोवर्धन बारामतीकर, राजेंद्र शिंदे, हस्तशिल्प संवर्धन अधिकारी आकाश मुळीक, अनिलकुमार बिंद यावेळी उपस्थित होते.